अँपल जूस प्यायसाठी लागली दोघांची जोरात भांडणं. आमचं गोले आज पुरगी झाले, लिपस्टिक लावून बसले बघा कसं. खरं तर आता चहा करायला पाहिजे, पण मी करणार आहे ॲपल ज्यूस दोघांसाठी. सफरचंद बारीक होतंय त्यावर आमचं गोल्या लिपस्टिक कसं लावतंय बघा. नुसती लिपस्टिक लावून भागत नाही बरं का त्याचं. लिपस्टिक कशी लागली आरशात बघायला लागते, पण आरसा त्यापेक्षा उंच आहे. आता इकडं माझी सफरचंदाची सगळी साल काढून झाली आणि यांना ज्यूस करेपर्यंत पण दम नाही. ज्यूस पण प्यायचा, ॲपल पण खायचा. एका ॲपल मध्ये काय काय करायचं. तवर इकडं आमचं गोल्या लागलं रडाय, ॲपल खायचा आहे, मी ज्यूस पिणार नाही म्हणला, मला ॲपलच पाहिजे. आणि घेतलं त्यांना ॲपल खायला. आता अर्धा ॲपल तर गोल्याला दिलं खायला, मेन राहिलेला ॲपलचा ज्यूस करायला घेतला आम्ही त्यासाठी. आता मिक्सरचा आवाज आला बघा कसं कानाला हात लावून बसले. मगाशी मी नुसतं ॲपल बारीक केलं होतं, पण त्याच्यात आता थोडं दूध घालून बारीक करायचं, म्हणजे सगळं ॲपल व्यवस्थित बारीक होतंय. जर आधी दूध घातलं तर बारीक होत नाही काय सुद्धा. इकडं माझा आता ॲपल ज्यूस करून तयार आहे आणि आमचं गोल्या लागले रडायला, ज्यूस पाहिजे म्हणून. अर्धा ॲपल खाऊन मोकळा झाला, आता ज्यूस केला, ज्यूस प्यायचा म्हणून मागं लागलाय. आता तुम्ही म्हणचाल मला कमेंटमध्ये त्याला दुसरा ॲपल द्यायचं नाही का, पण एकच ॲपल शिल्लक राहिलं होतं, त्याला ज्यूस दोघाला देणार होते मी थोडा थोडा करून. आता गोल्या रडतोय ही अभिनयाला बघवना म्हणून तिनं सगळाच प्यायला त्याला दिला प्यायला. आणि मी काय केलं, दोघाला निम्मा निम्मा ज्यूस दिलं आणि दोघांची भांडणं मिटवली.